होय सीटे
जिमे झोपते निवांत.
झालं कोणी काय खरं नाही, स्वयंपाक चालू. गुड मॉर्निंग. तसं का करते?
दूर दूर.
हा करमतंय का आज? हा चुलीवर स्वयंपाक चालू आहे, म्हणजे चुलीवर चपात्या चालू आहे आणि आतमध्ये वांग्याची भाजी.
हम्म.
हा भारी आहे की. निम्मा स्वयंपाक इथं, निम्मा स्वयंपाक तिथं. तिथं कोण जाऊन बघायचं?
तिथं
होय मामा, तिथं जाऊन कोण बघायचं?
हम्म. काय बघायची गरज आहे बारीक गॅस केल्यावर.
होय, कसं वाटतं मग?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय का? डोळं झाकते?
नाही.
हा आलता का फोन?
आलता की.
किती वेळा?
दोनदा.
ग बस ग बस, नाही तर कापीन,
हम्म.
कापून खाईन. कसं ओरडतंय जिमे, कशी लढते जिमे. जिमेचं आहे आता बाळ जिमे. अरे गप.
ओरडू द्या काय काय होतंय.
हाय मम्मी.
उजडलं म्हणून सांगतोय ते.
होय,
हम्म.
तुला
मला काय,
ती काय म्हणते?
उठा उठा सकाळ झाली.
उठा उठा सकाळ.
तर आमचा आज बघा चुलीवरचा मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे. कशाची भाजी आज? वांग्याची भाजी. दुसरं काय संध्याकाळचं निवण सीटा?
संध्याकाळचं संध्याकाळी, आताच आता.
होय, असं आहे का?
हम्म.
रानात गेलती का नाही मम्मी?
गेलते की.
काय सांगितलं?
काय सांगायचं, बघून आले.
बघून आली का म्हणते असं?
ज्वारी बघून आली.
हाय का व्यवस्थित?
होय.
तू गेलती का?
हम्म.
इकडे या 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 या. असा महागा तोंड करून उभा राहिलाय. या या.
बघतोय वाटेवर गाडी येतोय कोणीकडे.
गाडी येणारे जाणारे बघतोय. होय सीटे,
जिमे झोपते निवांत.
किती राहिल्या चपात्या?
दोन तीन.
होय, बर बर, करा करा.
हम्म.
बरं आहे. काय करते? तुम्हाला म्हणली होती अंड्याची पोळी करायची.
करायची की मग, चला की.
हम्म करायची म्हणत होती. चला आम्हाला जायचंय
चला की, ते काय बाहेर चालले अंड्याची
आज. जायचंय बघा मला एका ठिकाणी पाहुण्याचा साखरपुडा आहे, तिकडे जाणार आहे मी. तर इकडे मम्मी बनवते चुलीवरची आपली अंड्याची. मम्मी काय
पोळी.
पोळी नाही, बेसनाची पोळी.
<laughs>
बेसनाची पोळी, बेसनाची पोळी खायला ये म्हणलं आहे. चपात्या चालू आहे इकडं.
झाल्या.
झालं. कोणी बी सांगू शकतो काय खाल्लं होती तू. काय होय, असं आहे का?
बेसनाची तर. हम्म. हम्म.
बेसनाची एवढी चिकट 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 कधीपासून यायला लागली?
मीठ टाकलं का?
हम्म. बेसन चिकटच असतं की.
हाय,
असते असते.
असतंय का नाही?
हा मला माहितच नाही रे.
मग काय, मीठ टाकलं का?
टाकलं.
चुलीवर टाकलं तेल मस्त पैकी खमखमीत.
खमखमीत.
हा चुलीवर गॅस आहे की.
कस काय काय कस काय ती आली?
हम्म.
ऐ खाली बसून कर. काय खरं नाही, स्वयंपाक चाललाय. जमे तुला वास कसे किती? आयो आयो, good morning good morning good morning good morning. बस का तिकडला तिकडला दे की, तिकडला दे की की किती भांडी.
मग की मला करायला लागली पुढे.
कॉल चालू आहे तिकडं, तर बघत बसली.
हा, माहेरला गेलं की तुझ्या अंगात वार येत या. मग कर वाट.
जेव म्हणते का म्हणते का जेव पिऊ काय, एकटीच राटा लावलाय. तुला घे की ताट.
काय ठीक आहे तुमचं ताट मी घेते वांग.
ही बेसनाची पोळी बर का, म्हणते बेसनाची पोळी.
मग काय?
आ
हा हम्म चल व्हायला.
वायलच टाकलं त्यांना.
असं असतं बघा.
हे भाकरी खाते.
बघ कोण आलं.
नाही.
जाऊ दे, ती गाडी उभा केली.
बर बर, तर चला मित्र, जेवण करून घेतो आता मस्तपैकी. ड्रेस पीस घालतो आणि मस्तपैकी निघतो साखरपुड्याला.
ड्रेस कसला ड्रेस माझा?
तुझा कशाला, माझा शर्ट पॅन्ट घालतोय की.
मग तसं म्हणा की ड्रेस कसा.
काय खरं नाही. तर असू द्या, चला निघायचं आपल्याला. कार्यक्रम झाला बघा, घरी आलो तर पाणी सुटलंय. स्वीटी बघा इथं पाणी भरते, मोबाईलात पाणी भरते.
मोबाईलात पाणी भरते काय?
आणि बघा इथं पत्रिका आली, घरी आली की पत्रिका पोच. अय पाणी, अय परे पाणी
हम्म. पाणी भरते.
पाणी भरते काय? जर ठेवू पत्रिका. आमची जिमी बसली तिला राखणला आणि मी भरला प्यायचा हंडा. आज काय मग मेनू
काय माहित आता किती स्वयंपाक आहे, बघावं लागेल.
बघा की किती, बघा बघा. तर मम्मीला येताना ती अस्तर घेऊन आलो. तर आमचा बघा कसा ब्लॉग चाललाय दाखवतो. इथं टी व्ही बघत <laughs> कस काय पाणी भरायचं चाललंय, त्यात पाणी भरायचं चाललंय मोबाईल बघत बघत.
ठेवलं की आता.
ठेवला का?
मग
त्यासाठी चालतं. तर असं त्या पाणी भरायचं चाललंय, है का नाही? होयच नाही यार.
येस.
येस. काय आजचं मेनू मग स्पेशल?
वांग.
वांग. बर,
तुम्ही पनीर आणू शकता.
ओके. पनीर आणू शकतो मी म्हणते, पनीर आणू शकता म्हणती.
हम्म. होय.
हां चालतंय म्हणलं. जिमे तुला काय? चला आता मस्तपैकी जेवण झालं फ्रेश मस्तपैकी. तर स्नेहलनी वांग्याची भाजी खाऊ घातली आहे का नाही? आणि आता मस्तपैकी मोबाईल बघत बघत रील्स बघत बघत आता निवांत उडी मारली.
काय आठवण येते? काय आठवण येते? तर मम्मी इकडे. तर झोपा की आता, वाजून किती गेले?
झोपायचं.
दहा वाजले. झोपा झोपा, सकाळी उठायचंच आहे. तर आज आलो बघा मस्तपैकी पाहुण्याकडे जाऊन. गुड मॉर्निंग, सकाळ गावाकडची मस्तपैकी बघा. चुलीवरचं पाणी तापवत तापवत जे मी माझ्या कडेला बसली आणि बाहेरचं वातावरण कसं झालंय बघा, एकदम शांत झालंय. एवढं गार नाही, काय नाही, निवांत आहे. थंडी नाही, थंडी आता संपली. तुमच्याकडली बी थंडी नसेलच बहुतेक. तर बघू शकताय, तर गरम गरम पाणी इथं तापतंय, आंघोळ करून घ्यायचं. तर चला, ब्लॉगला इथंच एंड करतो. तर कालचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा कमेंट करून, आणि जे नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, बाय बाय.